चोरी करणारे लोक आणखी काय काय चोरी करतील काही सांगता येत नाही. आता या व्हिडिओत कोणताही खजिना लुटला नाही, कोणत्याही मंदिरासमोरील चप्पल चोरी केली नाही किंवा कोणत्याही मंदिरातील दानपेटी चोरी केली नाही. आतापर्यंत आपण अनेक चोरीच्या घटना बघितल्या असेल, ज्यामध्ये चोर घरातून मौल्यवान वस्तू चोरून नेतो. मात्र सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये चोरीचा एक विचित्र प्रकार उघडकीस आलाय. इथं चोरानं चोरी केली आणि विचित्र कृत्य केलं. मिळालेल्या माहितीनुसार भोपाळमध्ये एक चोर घराबाहेर सुकत घातलेली महिलांची अंतर्वस्त्र चोरत असल्याचा विचित्र प्रकार समोर आलाय. या चोरीचे काही सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले. ही घटना तीन ते चार दिवसांपूर्वीची आहे, जी सोशल मीडियात व्हायरल होतीये. नागरिक सध्या स्वतः सतर्क राहून या चोरांवर लक्ष ठेवत आहेत. दरम्यान सीसीटीव्ही मध्ये हा चोर हेल्मेट घालून चोरी करायला येत असल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एक व्यक्ती बाईकवरून येतो आणि हेल्मेट घालून एका घराच्या आवारात प्रवेश करतो. यावेळी तो आजूबाजूला पाहतो आणि घराबाहेर असलेल्या महिलांचे अंतर्वस्त्र खिशात घालून निघून जातो. न्यूज भोपाल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. चार दिवसांपूर्वी हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. अवघ्या चार दिवसात या व्हिडिओला हजारो व्ह्यूज मिळाले.